Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया मऊ लुसलुशीत होणारे मेथीचे पराठे. हिवाळा सुरू आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवतो, पण हे आज जे पराठे आहेत मेथीचे पराठे घरोघरी बनवले जातात, पण मी जी रेसिपी दाखवली आहे हे पराठे अगदी 4-5 दिवस प्रवासासाठी सुद्धा आपण वापरू शकतो अशा प्रकारचे बनवलेले आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. मेथी घेतली आहे, मेथी निवडून घेतली स्वच्छ आणि फक्त पालाच घ्यायचा मेथीचा, स्वच्छ धुवून घेतली 3-4 पाण्याने. त्यानंतर कोथिंबीर घेतली आणि अगदी बारीक अशी कट करून घेतली आहे. मेथी आणि कोथिंबीरीचं पिठाचं प्रमाण सारखं घ्यायचं. जेवढी मेथी आणि कोथिंबीर झाली होती तेवढंच पीठ, म्हणजे 2 वाट्या मेथी तर 2 वाटेच कणिक घेतलेला आहे. साईडला ठेवलं मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मिरच्या, लसूण आणि जिरं घातलं आहे. 1 इंचभर आलं कट करून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घालून याची चांगली बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आणि ते या पिठावर ॲड करायचं. त्यानंतर बेसन पीठ घातलं आहे मी यामध्ये 2 मोठे चमचे. धना पावडर घातली आहे 1 चमचा, 1 चमचाभर तीळ घातलेले आहेत, हळद घातली 1 चमचा आणि हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळं मी यामध्ये तिखट घातलं आहे 2 चमचे छोटे. ओवा घेतला आहे 1 चमचा, तो हातावर हलकासा चोळून घेतला आणि तो सुद्धा या पिठामध्ये ॲड केला. मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि जे सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे ते आहे दही. दह्यामुळं हे पराठे 4-5 दिवस टिकतात आणि अगदी मऊ लुसलुशीत असे तयार होतात. तर तुम्ही जेव्हा प्रवासासाठी पराठे बनवत असाल मेथीचे तर त्या दिवशी अशा प्रकारे फक्त दही घालूनच कणिक मळा, खूप छान खुसखुशीत होता आणि शिवाय प्रवासासाठी टिकतात सुद्धा. तर मी पराठे सकाळच्या नाश्त्यासाठी बनवत होते त्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी दही घातलं आहे. तुम्ही 1 ते 1.5 वाटी कणिक भिजेपर्यंत दही वापरून पराठे बनवा. जेवढे दही वापरले तेवढे पराठे सॉफ्ट आणि खुसखुशीत होतील आणि शिवाय टिकतील सुद्धा. तर मी आधी अर्धी वाटी दही घातलं आणि मेथी आणि कोथिंबीर ओलसर असले त्यामुळं जास्त पाण्याची गरज लागली नाही, पण थोडं थोडं नंतर मी पाणी घालून हे कणिक मळून घेते. आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर हे कणिक मळून घ्यायचं. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, घरोघरी पराठे बनवले जातात, पण अशा प्रकारचे पराठे तुम्ही याआधी बनवले होते का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नसल बनवले तर एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. मेथीचे पराठे बनवताना तुम्ही दरवेळेस या प्रकारचेच रेसिपी फॉलो कराल याची पूर्ण गॅरंटी आहे, कारण खूप छान खमंग खुसखुशीत होतात. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा गरम गरम तर सर्वच पराठे नरम असतात, पण हे पराठे गार झाल्यानंतर 4-5 दिवस सुद्धा अगदी तेवढेच नरम राहतात. कणिक मळून झाली होती, त्यानंतर मी याला 1 चमचाभर तेल लावून घेतलं आणि अर्धा तास हे कणिक झाकून ठेवलं.
अर्धा तास झाला होता. त्यानंतर आपण आता पराठे लाटून घेऊया. त्यासाठी मी पोळपाटाला हलकंसं तेलाचा हात लावला आणि पूर्ण कणिक एकसारखी करून घेतली. हाताला हलकंसं कोरडं पीठ लावून घेतलं. पराठे लाटताना कोरडं पिठाची थोडी जास्त गरज लागते, कारण आपल्याला हे पातळ पीठ केलेलं असतं आणि मेथीमुळे अजून पाणी सुटतं आणि शिवाय हे पराठे आपल्याला एकदम पातळ लाटायचे असतात, त्यामुळं याला कोरडं पिठाचं थोडं जास्त प्रमाणात वापर होतो. थोडीशी मी एक पारी लाटून घेतली आणि त्यावर तेल लावून घेतलं आणि आपण चपातीला जशी घडीची चपाती करतो त्याप्रमाणे मी हे पराठे लाटून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डायरेक्टसुद्धा असाच गोळा घेऊन लाटू शकता, पण अशा प्रकारे आपण जेव्हा घडीचे पराठे करतो त्यावेळेस ते अजून सॉफ्ट राहतात आणि टिकायला मदत होते. तर या प्रकारे पराठे नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी पूर्णपणे फ्री आहे, पण यामुळं आमच्यासारख्या क्रिएटरची खूप मोठी मदत होते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. बघता बघता आपला पराठा छान अगदी पातळ असा लाटून झालेला आहे. दोन्ही बाजूनी मी कणिक लावून हा पराठा लाटून घेतला, एकदम पातळ लाटून घ्यायचा. तवा गरम करून घेतला होता, तवा एकदम गरम करून घ्यायचा. पराठा नरम राहण्यासाठी दुसरी टिप सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पराठा भाजताना पूर्ण तवा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जेव्हा यावर पराठा घालतो त्यावेळेस तो खूप जास्त उलटापलट करायचा नाही, फक्त 1 ते 2 वेळेसच हा पराठा उलटा करून घ्यायचा. म्हणजे आपला जो पराठा आहे तो जास्त वेळ उलटापालट केल्याने सुद्धा कडक होतो. आणि गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवून पराठा छान खमंग खुसखुशीत असा तेल लावून भाजून घेतला आहे मी. तुम्ही तेल, तूप, बटर काही लावू शकता. हा पराठा तेवढाच सॉफ्ट आणि नरम राहणार आहे. हे बघा, मस्त असा खमंग खुसखुशीत असे हे मऊ लुसलुशीत पराठा तयार झालेला आहे. काढून घेतला आणि तव्यावरनं काढल्या काढल्याच मी यावर थोडंसं लोणी घातलं आणि लोण्यावर हलकंसं मीठ घालायचं. गरम गरम मुलांना दिलं तर खूप छान टेस्टी लागतात अगदी. पण हे पराठ्याची खासियत म्हणजे हे गार झाल्यानंतर सुद्धा तेवढेच नरम राहतात, तर नक्की बनवून बघा. सर्व पराठे मी अशाच प्रकारे लाटून घेतले आणि जास्त उलटापलट न करता अगदी छान भाजून घेतलेले आहेत. तेल लावून भाजून घेतले, कारण मी हे जे पराठे आहेत ते लोण्याबरोबर सर्व करणार होते. तुम्ही तुपाबरोबर तूप लावून सुद्धा भाजू शकता. गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि पटपट हे पराठे भाजून घ्यायचे. लो फ्लेमवर जर पराठे भाजले तर कडक होऊ शकतात, त्यामुळे शक्यतो हे पराठे मोठ्या आचेवरच भाजायचे.
एवढ्या कणकेमध्ये जवळपास 10 ते 12 पराठे तयार झालेले होते. टिफिनसाठी सुद्धा आपण बनवू शकतो आणि विशेष म्हणजे हे तेवढेच सॉफ्ट राहणार आहे जेवढे केल्यानंतर राहतात. तर हे बघा, मस्त आपले पराठे तयार झाले आहेत. मी सर्व पराठे एका प्लेटमध्ये ठेवले आणि त्यावरती लोण्याचा गोळा टाकला आहे. मस्त खमंग केस खुसखुशीत असे हे पराठे नक्की बनवून बघा. लोण्याबरोबर खाऊ शकता, चिंचगुळाची चटणीबरोबर खाऊ शकता, दही, हिरवी चटणी, काही लोणचं किंवा तुम्हाला जर आवडत असतील तर फक्त लोणी लावायचं आणि असे सुद्धा खूप छान खमंग खुसखुशीत होणारी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि खमंग असा खुसखुशीत वेगवेगळ्या रेसिपी नक्की तुम्ही पण ट्राय करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.